तर बघू शकता मित्रांनो, आता आपण मेथी घासाला स्प्रिंकलरनं पाणी देतोय. इकडं बघा, हे आपलं 4G bullet Napier आणि ह्याकडचं त्याकडला एक सरी आहे ते स्मार्ट नेपियरची, जे काय इंडोनेशियन बाहुबली नेपियर वगैरे आपण म्हणत असतो. आणि ह्या स्प्रिंकलर बघा काय झालं, पाऊस होता पण नंतर ना 8 दिवस झाले पाऊसच आला नाही आमच्या इकडं, पूर्ण ऊन चालू आहे. आणि उन्हामुळं बघा आता हे मेथी घास बघू शकता तुम्ही, मेथी घास मग मस्तपैकी उगवलेला आहे सगळं सर्व ठिकाणी बघू शकता. मेथी घास एकदम जबरदस्त मेथी घास आलेला आहे या ठिकाणी. आता ह्या ठिकाणी स्प्रिंकलर लावलेला आहे आणि उद्याच्या दिवशी मस्तपैकी अजून म्हणजे कुळवून घेऊन परत आणि 1 ते 1.5 किलो 1 किलो मेथी घास लावायची आपल्याला या ठिकाणी, जेणेकरून चाऱ्याचा तुटवडा वगैरे होऊ नये. कारण बघा वैरणी उरल्या तर चालतंय, पण व्यवस्थित पुरल्या पाहिजे शेळ्यांना. तर ठीक आहे, काही अडचण नाही. आणि ज्या वेळेस हे पूर्ण हे सोयाबीन वगैरे निघेल ना, हे पूर्ण सोयाबीन इथं आपली बोर आहे, ते पूर्ण जर सोयाबीन निघाली तर ह्याकडचं त्याकडलं 10 एक सऱ्या तुती आणि 10 सऱ्या सुबाबूळ आपल्याला लागवड करायची अगदी एका महिन्यामध्ये. एक महिन्यामध्ये तुती, सुबाबूळ, आता सध्याचा मेथी घास, या सर्व गोष्टी चारा नियोजन वगैरे व्यवस्थित करायचं आहे. तर ठीक आहे, कारण बघा बंदिस्त शेळीपालनाचं प्रत्येक जणांचं म्हणणं असते की शेळी हिंडवाच लागतं किंवा बंदिस्त शेळी होतच नाही. 100% शेळी बंदिस्त होते, फक्त चाऱ्यावर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. आपण काय करतोय, कुठला तरी एक चारा लावतोय, समजा मेथी घास लावला, डायरेक्ट भरपूर मेथी घास लावतो आणि एका एका चाऱ्यावरती वर्षभर काम करत असतोय, त्याच्यामुळे व्यवस्थित होत नसते नियोजन. त्याच्यामुळं म्हणजे कसं आहे, एक तर तुमचा खुराकावर भर देणं गरजेचं आहे, मिनरल मिक्सचर वापरणं गरजेचं आहे, आपलं हिमालयाचं बत्तीसा पावडर वापरणं गरजेचं आहे. किंवा शेळीपालन काहीच अवघड नाही, फक्त एका लेवलने व्यवस्थित माहिती घेऊन करत चला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेळ्या अजिबात आज बाहेर सोडलेल्या नाहीत आपण, कारण बघा कंपाऊंडमध्ये सुद्धा सोडलेले नाहीत, तिथंच बांधून वैरण टाकणं चालू आहे. कारण बघू शकता एवढं जबरदस्त ऊन चालू आहे सध्या, हे पूर्ण ह्या दिवसातलं ऊन लई जबरदस्त असते, त्याच्यामुळे गाभण शेळ्यांची व्यवस्थित काळजी घ्या. आणि बघू शकता इकडं आपली कोंबडी वगैरे पिल्लांना व्यवस्थित शिकवते खायला. 11 पिल्लं काढलेली आहेत आता, मस्तपैकी सावकाश सावकाश होतील व्यवस्थित ती पिल्लंसुद्धा. आणि जबरदस्त ऊन असल्यामुळं काय बाहेर आपण मुक्त संचार गोट्यामध्ये अजिबात शेळ्या सोडलेल्या नाही आज. कारण बघा आता तुम्हाला दाखवतो इथे शेळ्या, ह्या बघू शकता तुम्ही. सकाळपासून 4G bullet Napier आणि आता पिल्लांना सुबाबूळ वगैरे टाकलेली आहे. आणि हे जे पिल्लं जे आहेत हे बघू शकता तुम्ही, हे हुंडीचे 3 पिल्लं आहेत, हुंडीचे 3 पिल्लं, तेल कांती बघा त्याच्यावरती. बंदिस्त शेळी पालनामध्ये मरतात करतात म्हणतात ना, तशातला काहीच विषय नाही मित्रांनो, बंदिस्त शेळी पालन एक नंबर आहे, बघू शकता. आणि हा जो बोकड आहे हे बघा तुम्हाला सांगतो, हा जो बोकड आहे याचा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला उद्या टाकणार आहे. ह्याला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्हाला सविस्तर व्हिडिओ टाकेन मी. अत्यंत म्हणजे रिस्की काम आहे ते, म्हणजे रिस्की म्हणजे हे बघा आपला बोकड, हे पिल्लं वगैरे कशी झाली काय नाही याच्यानुसार एकदम सेपरेट व्हिडिओ काढायचे आहे. उद्या किंवा परवाच्या दिवशी तुम्हाला येऊन जाईल की बुवा आपलं संगोपन कसं झालेलं आहे. तर ठीक आहे, Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.